अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील सर्कल कार्यालयात जमिनीच्या वादातून दोन गटात लाकडी दाणक्याने सिनेस्टाईल हानामारी झाली या मारहाणीत दोन महिलांसह एकाला बेदम मारहाण करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी देण्यात आली या मारहाणीत दरम्यान सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडण्यात आल्या या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात पीडित महिलेकडून मारहाण तसेच छडाछ चड़ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे मात्र महसूल विभागाकडून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याऐवजी शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकरणी मचिंद्र सुभाष झेंडे राहुल गौतम भोसले अशोक मोकिंदा भदारगे नवनाथ मुकिंदा भदरगे सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा गुन्हा दाखल करण्यात आला आहे कोळगाव येथील सरकार कार्यालयात मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास चिखली येथील जमिनीच्या नोंदणीवरून सुनावणी सुरू असताना चिखली येथील दोन गटांपैकी मच्छेंद्र सुभाष झेंडे राहुल गौतम भोसले अशोक मुकिंदा भदारगे नवनाथ मुकिंदा भदारगे सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांच्या गटाने जवळ दुसरा गटावर हल्ला करत लाकडी दाणक्याने सिनेस्टाईल मारहाण सुरू करत पीडित महिलांसह एकाला आर्वाच्या भाषेत शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी दिली या मारहाणीत लाकडी दाणक्याने मारहाण झाल्याने तरुण गंभीर जखमी झाले जमावातील मचिंद्र झेंडे यांनी लाकडी दाणक्याने सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडून कार्यालयाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले या प्रकरणाने कोळगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती होताच अनेकांनी सर्कल कार्यालयाकडे धाव घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती